शाहूवाडी तालुक्यातील सोंडोली इथल्या प्राथमिक शाळेचे शिक्षक कानिफ काकडे यांची बदली झाली आहे. मात्र काकडे हे अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे ज्ञानदान करत असल्यानं विद्यार्थ्यांची प्रगती होतीये. त्यामुळे त्यांची बदली रद्द व्हावी अशी मागणी करत ग्रामस्थांनी भर पावसात आंदोलन करून शाळेला टाळं ठोकलं. काकडे यांची बदली रद्द होईपर्यंत ग्रामस्थांनी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. शाहूवाडी तालुक्यातील सोंडोली इथं पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शाळा आहे. या शाळेत एकूण 85 पट आहे. कोरोनाच्या काळात सलग 2 वर्ष शाळा बंद असल्यानं विद्यार्थी शाळा आणि अभ्यासापासून पूर्ण दुरावला होता. त्याच काळात शिक्षक कानिफ अंकुश काकडे यांची नियुक्ती झाली. रोज शाळेत येऊन सर्व शिक्षकांच्या सहकार्यानं कानिफ काकडे यांनी जादा तास घेतले. सुट्टी दिवशीही शाळेत येऊन विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी कष्ट घेतल्यानं विद्यार्थ्यांची प्रगती झाली आहे. त्यामुळं पालकांच्या मनात काकडे यांच्याविषयी आदराची भावना आहे. दरम्यान मे महिन्यात जिल्हा परिषदेमार्फत शिक्षण विभागानं शिक्षकांच्या बदलीसाठी अर्ज मागवले होते. त्यावेळी कानिफ काकडे यांनी विनंती बदलीसाठी अर्ज करून बदली मागून घेतली. त्यानुसार त्यांची खिद्रापूर इथल्या प्राथमिक शाळेत बदली झाली आहे. मात्र त्या ठिकाणी ते हजर झालेले नाहीत. दरम्यान काकडे यांनी सोंडोलीमध्ये कार्यरत राहावं अशी विनंती सर्व ग्रामस्थांनी केल्यानं ते पुन्हा सोंडोली शाळेत थांबण्यास तयार झाले. मात्र जिल्हा परिषद प्रशासनानं याबाबत टाळाटाळ केली आहे. दुसरीकडे पालक आणि ग्रामस्थांनी ग्रामसभा घेऊन याबाबत ठराव केला आणि गेल्या 20 दिवसांपासून शिक्षण विभागाला निवेदनं, विनंती अर्ज केले आहेत. मात्र शिक्षण विभागानं त्याची दखल घेतलेली नाही. त्याच्या निषेधार्थ विद्यार्थी, ग्रामस्थ आणि पालकांनी मंगळवार 23 जुलैला शाळा बंद करून आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यानंतर शित्तूर वारुण केंद्र प्रमुख मारुती गुरव यांनी शाळेला भेट देऊन ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थ आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं आज अखेर शाळा बंदच आहे. यावेळी सरपंच भीमराव पाटील, माजी सरपंच प्रकाश पाटील, शाळा समिती अध्यक्ष संजय नेर्लेकर, उपाध्यक्षा सुरेखा चोरगे, हणमंत जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष भीमराव पाटील, सूरज सावंत, शिवाजी चोपडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.